नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, Abhona, Satana, नामपूर, करंजाड, देवळा, उमराणा, चांदवड, वणी, पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे पंधरा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता तीन हजार ते तीन हजार साठ रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होत आहे चोवीसशे ते अठ्ठावीसशे पंच्याऐंशी रुपये, तसेच खाद होती अकराशे ते बावीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे एक्क्याऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण, उपबाजार आवार Abhona येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार पस्तीस रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे पन्नास ते सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये, तसेच गोल्टा आणि गोल्टी होती दोन हजार एक ते तीन हजार पाच रुपये, तसेच खाद होती हजार ते बावीसशे पंचवीस रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे बहात्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठ्ठावीसशे पन्नास ते एकोणतीसशे पन्नास रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये, तसेच खाद होती आठशे पाच ते दोन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे पंचवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्ता एकोणतीसशे पन्नास ते एकतीसशे रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये, तसेच खाद होती हजार ते बावीसशे पन्नास रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे सत्याहत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर, उपबाजार आवार करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे ते तीन हजार रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे पन्नास ते अठ्ठावीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये, तसेच खाद होती हजार ते दो बावीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे सोळा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते एकतीसशे सत्तर रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे पन्नास ते एकोणतीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता पंचवीसशे ते सत्तावीसशे पन्नास रुपये, तसेच गोल्टा आणि गोल्टी होती पंधराशे ते सत्तावीसशे पंचावन्न रुपये, तसेच खाद होती हजार ते दोन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती चारशे दहा नग. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते एकतीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे पन्नास ते सत्तावीसशे पन्नास रुपये, तसेच खाद होती हजार ते दोन हजार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे नग.
पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे ते तीन हजार पंचवीस रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे पन्नास ते अठ्ठावीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे पन्नास रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती अठराशे ते अठ्ठावीसशे तेरा रुपये, तसेच खाद होती अकराशे ते एकवीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे अडतीस नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार ब्यान ब्याण्णव रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये, तसेच खाद होती बाराशे ते बावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे ऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता तीन हजार ते एकतीसशे ब्याण्णव रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती अठराशे ते पंचवीसशे साठ रुपये, तसेच खाद होती हजार ते बावीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सहाशे ब्याण्णव नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता अठ्ठावीसशे ते अठ्ठावीसशे पंच्याऐंशी रुपये, सरासरी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये, कमीत कमी भाव होता पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये, तसेच खाद होती पाचशे पंचावन्न ते अठराशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे चौपन्न नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार नव्याण्णव रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे एक्कावन्न ते एकोणतीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, तसेच खाद होती एक हजार एक्कावन्न ते बावीसशे एक्कावन्न रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सहाशे अठ्ठावन्न नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार एकसष्ट रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे पन्नास ते एकोणतीसशे पंचवीस रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, तसेच खाद होती हजार ते एकवीसशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती सहाशे अडतीस नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.